निमगाव येथे पूर्णा नदीवरील बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यातील साचलेल्या पाण्याचे माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Patil Danve यांच्या हस्ते जलपूजन. भोकरदन तालुक्यातील निमगाव येथे पूर्णा नदीवरील दीड कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यात साचलेल्या पाण्याचे मंत्री Raosaheb Patil Danve आणि आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान यावर्षी पावसाळ्यामध्ये समाधानकारक पाऊस पडल्यामुळे मतदारसंघातील नदी, नाले, पाझर तलाव व केटीवर तुडुंब भरले आहे. तो तसेच मागील काळात माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Patil Danve आणि आमदार संतोष पाटील दानवे यांनी नदी खोलीकरण, पाझर तलावातील गाळ काढणे व दुरुस्ती कामे मोठ्या प्रमाणावर केल्यामुळे यात पावसाचे पाणी वाहून न जाता त्यामध्ये साठलेले आहे. हे साठलेले पाणी शेतकरी बांधवांसाठी यावेळी संजीवनी ठरणार असून बळीराजाचे उत्पन्न यामुळे दुपटीने वाढून तो समृद्ध होणार असून यावेळी युवा आमदार संतोष पाटील दानवे, माजी सरपंच आप्पासाहेब पाटील सहाणे, जनार्दन पाटील सहाणे, कोपरडा येथील सरपंच गणेश पाटील पाबळे, पंचायत समिती सदस्य कैलास पाटील सहाणे, सुरज सहाणे यांच्यासह भाजप स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने व तसेच ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.